सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्हालाही मासे खायला आवडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून तुमचेही डोळे फिरतील. मासा तळण्याच्या आधी आपण तो जिवंत आहे का हे पाहून घेतो, पण या माशाला आपलं मरण स्वीकार नाही आहे. मरणाच्या तोंडात गेल्या गेल्या हा मासा जिवंत झालाय, पण मासा तळण्याच्या आधी त्याला तेलात टाकलं जातं, तोपर्यंत तो जिवंत असल्याचं सदर व्यक्तीला समजलं नाही. पण त्याला तेलात टाकल्यावर तो तडफडत करायला लागल्यामुळे तो जिवंत असल्याचं त्याला समजलं. दरम्यान जिवंत मासा तळायला टाकल्यावर त्याच्या काय भावना असतील असा विचार आपल्या मनात आला असेल, पण तडफडत केल्यानंतर हा मासा मेल्याचं आपल्याला व्हिडिओत पाहायला मिळेल. तर या व्हिडिओवर अनेक युजरनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.